पावसाळ्यामध्ये काय खावं काय नाही या विषयावर आपण थोडीशी चर्चा करूयात. नमस्कार, मी प्रणाली गोरे. मी लोकमान्य हॉस्पिटल इथे गेले 4 वर्ष ॲज अ डायटिशियन म्हणून कार्यरत आहे. पावसाळ्यामध्ये पचनशक्ती कमी होते आणि इम्युनिटीही कमी होते. लोक वारंवार आजारी पडत असतात आणि इन्फेक्शियस डिसीजचा धोकाही वाढतो. तर आपण पावसाळ्यामध्ये काय खावं किंवा काय नाही या विषयावर थोडीशी चर्चा करूयात. पावसाळ्यामध्ये स्ट्रीट फूड हे कम्प्लिटली अवॉइड करायला पाहिजे, कारण पाणीपुरी, चाट या पदार्थांमध्ये कुठलं पाणी वापरतात, कसं वापरतात याच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नसतं. किंवा तळलेले वडे, समोसे हेही टाळायला पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये ही प्रत्येकाची इम्युनिटी कमी होते आणि स्ट्रीट फूड हे आपल्या आजाराचं कारण नाही व्हायला पाहिजे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये स्ट्रीट फूड कम्प्लिटली अवॉइड करा. पावसाळ्यामध्ये पालेभाज्या ह्या अत्यंत दूषित पाण्यात किंवा अतिशय जीवाणू, किटाणू हे भाज्यांवर, फळांवर सगळ्यांवरच असतात. तर फळे किंवा भाज्या जे काही तुम्ही घरी आणाल ते स्वच्छ धुवून वापरा. पालेभाज्या अवॉइड केल्या तर चांगलंच आहे, पण बाकी इतर भाज्या, फळं असतील ते व्यवस्थित धुवून मगच त्याचा वापर करा. पावसाळ्यामध्ये थंड पदार्थ हे कम्प्लिटली अवॉइड करा, जसे की आईस्क्रीम, कोल्ड्रिंक, थंड पेये यांपैकी काहीही घेऊ नका, कारण ह्या गोष्टी आपल्या आजाराचं कारण बनू शकतात. त्याचप्रमाणे इम्युनिटी वाढवणारे पदार्थ तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ऍड करू शकता. तुम्ही तुमच्या डाएटमध्ये काय ऍड करू शकता हे आता आपण बघूयात. पहिली गोष्ट हळद. हळद ही सगळ्यांनी आपल्या आहारात वापरलीच पाहिजे. हळद हे एक नॅचरल अँटीबायोटिक आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरात हळदीचा वापर हा झालाच पाहिजे. मग ते तुम्ही दुधात हळद घालून रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यावर हळदीचं दूध पिऊ शकता, किंवा भाज्यांमध्ये किंवा घरी काही पदार्थ बनवत असाल तर त्याच्यात हळदीचा वापर हा असलाच पाहिजे. आलं लसूण. आलं लसूण हे सर्दी खोकल्यापासून बचाव करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्यामुळे आलं लसणाचा काढा किंवा ग्रीन टी, आजकाल प्रत्येकाच्या घरी चहा बनतो, तर मग त्यात तुम्ही आल्याचा वापर करू शकता किंवा आल्याचा ग्रीन टी बनवू शकता, आल्याचा काढा बनवू शकता. लसणाचा वापर हे तुम्ही तुमच्या पदार्थांमध्ये करू शकता. यामुळे सर्दी आणि खोकला यांपासून आपला बचाव होतो. पावसाळ्यामध्ये पालेभाज्या ह्या अत्यंत खराब असतात किंवा खूप जंतू असतात, त्याच्यामुळे खूप लोक पालेभाज्या अवॉइड करतात. तर मग पावसाळ्यामध्ये कोणत्या भाज्या आपल्या आहारात घेतल्या पाहिजेत, तर वेलीवरच्या भाज्या म्हणजेच कुठल्या, दुधी भोपळा, दोडका, पडवळ, तोंडली, गवार या सगळ्या भाज्यांचा समावेश तुम्ही पावसाळ्यात आपल्या आहारात करू शकता. तसेच पावसाळ्यात गरम पेये हे तुम्ही तुमच्या आहारात घेऊ शकता, जसे की भाज्यांचे सूप, डाळीचे सूप हे तुम्ही तुमच्या आहारात घेऊ शकता. त्यांनी आपल्या बॉडीला हीट मिळते, एनर्जी मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी. पावसाळ्यात अतिशय गढूळ पाणी, अतिशय दूषित पाणी सगळीकडे असतं, त्यामुळे पाणी उकळून प्या. पाणी उकळून प्यायल्यामुळे त्यातले जंतू, किटाणू जे असतील ते मारले जातील आणि तुमचं आरोग्य व्यवस्थित राहील. या विषयावर तुमच्या काही शंका असतील किंवा तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रश्न टाकू शकता, त्याला आम्ही लवकरच उत्तरं देऊ. Thank you.